वर्षातील सर्वात मोठा सण असलेल्या दिवाळी सणाच्या स्वागतासाठी सगळेजण सज्ज झालेत. दिवाळीनिमित्त बाजारपेठा फुलल्या असून कपडे, खाद्यपदार्थ, किराणा मालाची दुकानं, मॉल, इलेक्ट्रिक दुकानं गर्दीनं व्यापली आहेत. तर फेरीवाल्यांचा सध्या सर्वात मोठा सीझन आहे, त्यामुळं बाजारपेठेत प्रचंड उलाढाल होतीये. यावर्षी इलेक्ट्रिक माळा, वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या, आकाशकंदील यामध्ये नाविन्यपूर्ण व्हरायटी आली आहे. दुसरीकडं शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागातही आता दिवाळीसाठी पारंपरिक सजावटीचं साहित्य आणि नव्या युगातील साधनं यांची चांगली विक्री होतीये. शहरासह ग्रामीण भागातील बाजारपेठा सजल्या असून लोकांच्या गर्दीनं त्या ओसंडून वाहत आहेत.
दिवाळी हा हिंदू पंचांगातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. यावर्षी वसुबारस ते भाऊबीज असे सहा दिवस दीपावली पर्वात साजरे होणार आहेत. दिवाळीनिमित्त बाजारपेठेत सर्वाधिक आर्थिक उलाढाल होते. सध्या दिवाळीच्या निमित्तानं बाजारपेठांमध्ये अनेक नाविन्यपूर्ण उत्पादनं आली आहेत. नेहमीच्या मातीच्या पणत्यांची असंख्य व्हरायटी पाहायला मिळते. विविध रंगानं रंगवलेल्या आणि वेगवेगळ्या आकारातील लहान मोठ्या पणत्या, लामण दिवे, दीपमाळा पाहिल्यानंतर कुंभार समाजही बदलतोय याची खात्री पटते. शिवाय यावर्षी प्लास्टिकच्या पणत्यांची प्रचंड मोठी व्हरायटी आली आहे. एलईडी बल्ब असलेल्या प्लास्टिकच्या पणत्या छोट्या सेलवर चालतात. शिवाय पाणी टाकल्यावर दिवा लागणाऱ्या पणत्या यंदा विशेष भाव खातायत. याशिवाय विविध रंगी लाईटच्या माळा लक्ष वेधून घेत आहेत. त्यामध्ये चायनीज आणि भारतीय बनावटीच्या असे दोन्ही प्रकार मिळतात. पारंपरिक लाईटच्या माळेसह आता विविध फुलांमध्ये, वेलींमध्ये एलईडी लाईटच्या माळा पाहायला मिळतात. तीन मिलीमीटर ते तीन सेंटीमीटर लांबीचे वेगवेगळे एलईडी दिवे म्हणजे खऱ्या अर्थानं तंत्रज्ञानातील क्रांती म्हणावी लागेल. तर आकर्षक आकाश कंदिलाचे स्टॉल जागोजागी उभारले आहेत. कागद, प्लास्टिक, कापड, बांबू यापासून बनवलेले विविध आकाराचे आकाशकंदील यंदा पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज, विठ्ठल, स्वामी समर्थ यांची प्रतिमा असलेले आकाशकंदील सुद्धा यंदा लक्षवेधी ठरले आहेत. तर पारंपरिक रांगोळी सुद्धा आता अनेक रंगात आणि प्रकारात मिळते. खरं तर रांगोळी काढणं ही एक कला आहे, पण आता रांगोळीचे साचे, रांगोळीची स्टिकर, रांगोळीचे मोल्ड मिळतात. या मोल्डमध्ये तुमच्या आवडीची रांगोळी भरली की काम झालं. त्यामुळे दिवाळी दरवर्षी आधुनिकतेकडे वाटचाल करत असून झटपट रंगावली, झटपट विद्युत रोषणाई यातून सजावट केली जाते. सध्या दिवाळी शॉपिंगचा फीवर शिगेला पोचला असून महाद्वार रोड, ताराबाई रोड, राजारामपुरी या ठिकाणी रस्त्यावरील बाजार फुलले आहेत. त्यातून फेरीवाल्यांचा चांगला व्यवसाय होतोय. याशिवाय मेहंदीचे कोन, पर्स, तयार कपडे, अत्तर, फुलं यांनी बाजारपेठ सजली आहे. त्यामुळं वर्षातील सर्वाधिक उलाढाल दिवाळीच्या काळात होते हे पुन्हा एकदा दिसून येत आहे.